Guys, good morning. एकदा तुमचं D S P blogging चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत गणपतीपुळेला. तर काय करूया, पहिला आंघोळ वगैरे करूया आणि नंतर मग आपण ब्लॉगला कंटिन्यू करूया. जाण्याच्या अगोदर तुम्हाला एक सांगतो, काल आम्ही कमीत कमी गणपतीपुळेला साडेदहाला पोचलो. साडेदहाला पोचलो आणि काल आम्ही ते रूम बघण्यासाठी आलो. इथे रूम पण आम्ही घेतली, पण तिला काय ती लोकं काय बोलले की तुम्हाला इकडे जेवण नाही करता येणार, म्हणून काल आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिकडे आम्हाला कमीत कमी साडे अकरा वाजले, साडे अकरा वाजले. आणि काल मम्मी पप्पांचं लग्नाचं पण बड्डे होता, तो पण सेलिब्रेट केला. पण नंतर तिथून निघते निघते साडेबारा वाजले आणि कमीत कमी ते आम्ही पोचता पोचता पावणे एक वाजले. म्हणजे पावणे एकपर्यंत आम्ही झोपलो. पण मला एक्झॅक्टली सकाळी यायचं होतं गणपतीपुळेला, पण संध्याकाळपर्यंत यायचं होतं, पण कालच्या टायमामुळे खूप टाईम झाला. तर बघूया आज किती ब्लॉगमध्ये मज्जा येते आणि तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण कोणी माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन चॅनल बघत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आणि तुम्हाला दाखवते पण आम्ही कुठे स्टे केले ते. कारण आता आम्ही इथे आंघोळ वगैरे करून आता जाणार आहोत डायरेक्ट गणपतीपुळेला. आपण डायरेक्ट तिथे भेटूया, पण जाण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो आम्ही काल कुठे स्टे केले ते. हे बघा, हे रूम, हा मी हा बंगला बुक केला आहे आणि हा बॅकग्राऊंडचा मागचा बाजू आहे. तुम्हाला दाखवतो हा रूम किती मोठा आहे. समोरून पण दाखवतो हे बघा, मस्त व्ह्यू वाटतोय. काल गाडी इकडे आम्ही पार्किंग केली. तर मित्रांनो, तिथून आम्ही निघालो जिथून आम्ही रूम घेतला होता. आत्ता आम्ही आलो आहेत गणपतीपुळेला. तर बघूया दर्शन. आज तर खूप गर्दी असेल, कारण आज गर्दी, आज तर रविवार आहे, आजचा रविवार आहे आणि एन्जॉय पण तेवढाच खूप होणार आहे. माझ्यासोबत माझा मित्र आहे आणि सेम मॅचिंग केलं बघा.
पंचक्रमा
माझा एक दुसरा भाऊ आहे आणि आम्ही तिघांनी तिघं लोकांनी सेम मॅचिंग केलं आहे. आणि थोडंसं आजचं क्लायमेट थोडंसं चेंज आहे.
वातावरणात
मित्र असले कसं होतं, वातावरण चेंज होतं पूर्ण. चला दर्शन घेऊया आणि तुम्ही पण दर्शन घ्या.
छोटंसं मंदिर आहे.
बघू शकता पार्किंगला आज किती गर्दी ते, म्हणजे समजून जा की आज खूप गर्दी असेल. हे लोक नाश्ता करायला थांबले का रे इथे?
हो.
होय बा. अच्छा मम्मी, पोहे पाहते, पोहे पोहे.
तर मित्रांनो आम्ही थांबलो आता नाश्ता करण्यासाठी. ना पोहा घेतला दोघांनी पण. काय रे प्लेट काय
तीस रुपये.
पर पर्सन आहे का? एकच प्लेट
हा एकच.
पोहा तीस रुपये आणि वडापाव रे पंधरा का?
पंधरा लाख पंधरा लाख.
पंधरा रुपयाला एक वडापाव, तीस रुपयाला एक प्लेट कांदा पोहा. अजून काय काय तिकडे? चहा दहा रुपये, कॉफी वीस रुपये, दूध पण वीस रुपये, शिरा पण चाळीस रुपये, पोहा तीस रुपये, उपमा तीस रुपये.
दूध कप आहे, मिसळपाव मिसळपाव वीस रुपये.
पण क्वांटिटी चांगली आहे पोह्याची आहे बघा. हा पोहा चांगला आहे ना? हम्म? हे बघ. <laughs> आणि काय घेतलं? मिसळ पाव वाटलं. <laughs> बाय बघ.
ते दोन नाही देते, दोन वेळा कसं मी घेणार?
नाही काय सांगितलं तुम्ही? पोहा सांगितलं ना? हे सांगितलं काय? सिंगल फक्त चाळीस रुपये. कुठे थंड आहे? गरमच आहे सगळं, थंड आहे. तिला सांग त्यातलं मला काढून देतो परत गरम करून जा.
त्याला पण देऊ चल. त्याला सांगेल ते- त्याला काय
आम्ही लोक नाश्ता केला तरी भूक लागली अजून आम्हाला. बस ना घे का आपल्याला?
बस
हा मित्रांनो आता आपण जवळ आलोय संस्था श्रीदेव गणपतीपुळे. पुढे
बाकी वाजवत पुढे बाकी घ्यायचे
मम्मी बाबा कुठे तर बासरी कोणाला वाजवायचं आहे?
अजून अजून
वाजवून काय करायचं?
कृष्णाचं भजन राहू.
हा हे लोक कुठे गेली? हे तुला वाटत नाही का डस सारखी उडते असं ना
डस्ट खूप आहे.
मंदिरात? आणि बघू शकता ही एवढी गर्दी असेल ना, पण आज तर रविवारी गर्दी कमीच आहे. पण तुम्ही विचार करू शकता
सकाळ सकाळ आलेले आहेत म्हणतं.
असं. मग तुम्ही संकष्टी आणि मग मंगळवारी किती गर्दी पडत असेल, एवढे लाईन इथे बघू शकता तुम्ही. तरी पण घरी गर्दी कमी आहे. काय प्रज्योत कुठे गेलो प्रज्योत?
मोरया.
काय दिसतात? गणपती बाप्पा मोरया.
मूर्ती गजत नटराज.
धनराज बघा, धनराज लाईटीने बघ.
मित्रांनी अं, बाप्पाचा व्यवस्थितपणे दर्शन झालं आणि भरपूर गर्दी होती. एक्झॅक्टली कसं आहे की अं, तिथे फोन अलाउड नाही आणि व्हिडिओ पण काढून देत नाही. तुम्ही तुमचं दर्शन वगैरे झालं ना की तुम्हाला अं, बाहेरचं फक्त तुम्हाला फोटो काढता येतो. म्हणून मी तुम्हाला अं, आतमधला ना, म्हणून मी मला व्हिडिओ नाही काढता आला. तर काय नाही, चालेल. आणि आपण जस्ट आता बीचवर उतरलो आहे आणि तुम्ही आता हा बघा बीचवरचा व्ह्यू आणि याचा मज्जा का तुम्ही पण. किती बोलतो तो?
चारशे रुपये म्हणजे जास्ती. आम्ही अडीचशे मध्ये केलेले आहे आणि बनाना राईड दोनशे रुपये आहे. तेवढंच प्राइस आहे.
किती फक्त किती?
काम करो, काम करो, आप फैमिली राइड करो, एक साथ सब लोग जाओ इसमें ड्रैगन पे जाओ.
कितने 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 में कितने के?
ड्रैगन पे नहीं, दो सौ में है ड्रैगन.
दो सौ रुपये टिकट है, डेढ़ सौ रुपये.
एक का एक आदमी का?
नहीं, सौ सौ में लगाओ, हम लोग बैठते सब लोग.
सब लोग बैठते.
कितना लोग है?
हाँ,
हाँ.
कितनी कितना लोग है?
कितने लोग हैं? हम बच्चे लोग भी है.
वो आपका ग्रुप है?
ना.
अरे, एक नंबर क्लायमेट आहे यार.
हाँ, नहीं नहीं, वो हम लोग का ग्रुप में हम लोग का ग्रुप इधर ही है.
ये पाँच
अरे पूर्ण
डेढ़ सौ का अस्सी रुपये कितना होता है?
किती कि- किती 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 पण किती बोला तो?
का? अरे दोनशे रुपये बोलतोय तो, आपण तो शंभर रुपये सांगतोय.
दोन सौ रुपये मैडम काउंटर रेट है, तुम्हें डेढ़ सौ रुपये लावून देना.
सौ में लगाएगा.
तो हम लोग जाते, नहीं तो नहीं.
हम लोग जाते हैं, नहीं तो फिर नहीं.
ठीक है, जाओ, पाँच लोग जाओ.
आ पाच लोग, पाच
पाच ही लोक.
कुठे कुठे रे ते?
<laughs> ड्रॅगन मध्ये.
आत पण जाऊया.
ड्रैगन पे. हाँ,
हा, बसेल का तू?
कोण काम आहे?
अरे फिर तो राउंड अंदर घूम के आएगा अपन.
कितना से कि- किधर से किधर तक? पाचशे मीटर सर आने का, पाचशे मीटर.
पाँच सौ कितना लगाएगा?
पाचशे मीटर म्हणजे झालं.
आहेच झालं.
तेव्हा ते लोक चालले बघ, हे बघ, ते ते लोक बघ, ड्रॅगन उडलं बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, हे. <laughs> बसेल का तुझ्या?
काय होत नाही, काय काळजी पिली माझी काय होत
<laughs> बघ काय ते.
काळजी पिली काय होत.
आतमध्ये नुसतं.
हो.
उभी जाऊन या.
हाय, चल ना.
हे बनाना राईड, बनाना राईड तर करतात ना आपण. मी नाही करणार आहे बनाना राईड.
हा. अरे
गाडी चालू आहे.
राईटला सेकंड राईट. काय रे? I love Konkan.
टोपी टोपी
टोपी बिपी काय नको रे, आय नको रे. कोणती आहे?
ही नाही, गोल पाहिजे सर्कल.
कोणती वाली? सर्कलवाली कुठे आहे? नाही कोण नाही, अशी नको, अशी वरचं पूर्ण असं कडक पाहिजे. हा राऊंडमध्ये पाहिजे, राऊंडमध्ये. काय रे? हा नाही म्हणत चल.
नाही नाही नाही, उसाचा रस,
आता कुठे प्यायचं तो गरम गरम, थंडा पण असेल तो.
उसाचा गरम गरम असतं पण थंड.
हे लोक कुठे गेले?
पुढे गेले.
काय? एक नंबर. मित्रांनो आपण पोहोचलोय आता पुणकेश्वर मंदिर, म्हणजे महादेवांचं मंदिर, प्राचीन हजार वर्ष ना, हजार वर्ष.
प्राचीन हजार वर्षापूर्वी ऋषी ऋषीमुनी झालेला आहे
आणि प्लस म्हणजे असं कसं समुद्र समुद्र किनारे पट्टा आहे हा, आणि जवळच आहे, म्हणजे समुद्र किनारी जवळ आहे.
गणपती बाप्पा.
आणि एक नंबर व्ह्यू आहे ना, पूर्ण नितळ पाणी आणि एकदम क्लासिक. हे सांगायलाच नको तुम्हाला, हा व्ह्यू पण बघायला भेटेल आणि तुम्हाला दर्शन पण बघायला भेटेल. तर चला,
पहिले
गणपती बाप्पा.
दर्शन झालं महादेवांचं, पण कसं आहे काय माहिती आहे का, इथे अलाउड नाही व्हिडिओ काढण्यासाठी. मी गपचूपमध्ये व्हिडिओ काढून घेतला या. आणि आपण जो कर्नाटक केरळ साईडला जो सीन बघतोय ना पाण्याचा, तो पूर्ण तोच वाटतोय. लो आता. आणि हा बघा व्ह्यू, एक नंबर,
एक नंबर पैसा
पैसा वसूल. आणि हे बघा मंदिर, हजारा वर्षापूर्वीचं मंदिर आहे. <laughs> फोटो न पाडू शकत. तर मित्रांनो आम्ही आता खाली उतरलो बीचवर आणि सुंदर असा नजारा आहे. तर भरपूर मज्जा केली बीचवर, पण आम्ही चाललो आता पुढे. तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता व्ह्यू मागचा. <clears throat> आणि अजून कमीत कमी दोन तासाचा प्रवास करायचा अजून. तर चला आपण पुढे भेटूयाच.